नमस्कार. तर थंडीत आपल्या केसांची काळजी कशी घ्यायची, तर हे मी तुम्हाला आता सांगणार आहे. तर थंडीमुळे आपले केस कोरडे पडतात, केस रुक्ष होतात, तसेच केस आपले तुटतात, दुभंगतात. तर यासाठी आपण काय करायचं आहे की आठवड्यातून 2 वेळा खोबरेल तेलाने मालिश करायचं आहे. तर खोबरेल तेल तुम्ही कुठलंही घेऊ शकता. तर ते खोबरेल तेल गरम करायचं, त्यात 2 थेंब लिंबाचा रस टाकायचा, 2 ते 3 थेंब, एक कापराची छोटी वडी टाकायची आणि ते तेल थोडंसं कोमट करून छान स्काल्पला असा मसाज करायचा आणि दुसऱ्या दिवशी हर्बल शॅम्पूने केस धुवायचे. तर हे आपल्याला आठवड्यातून 2 वेळा करायचं आहे. तर असं जर आपण आठवड्यातून 2 वेळा केलं तर केस बिलकुल कोरडे पडणार नाहीत आणि केसांचा पोतही चांगला राहतो, केस तुटणार नाहीत. दुसरं काय करायचं आहे आपल्याला, तर केसांना आठवड्यातून एक वेळा कोरफडीचा गर लावायचा आहे. तर कोरफडीचं फ्रेश कोरफडीचं पान घ्यायचं आणि त्याचा जो मधला गर असतो तर तो चोळून चोळून स्काल्पला लावायचा आणि त्यानंतर एक अर्ध्या तासाने आपल्याला केस धुवून टाकायचे. तर हा झाला दुसरा उपाय. तर कोरफडीचा गर जर आपण आठवड्यातून एकदा जरी लावला तरी केसांचा कोरडेपणा कमी होतो, केसांचा पोत सुधारतो आणि आपला जो केसातील कोंडा आहे तो कोंडाही कमी होतो. आणि तिसरा उपाय आपल्याला काय करायचा आहे, तर रात्री आपल्याला 1 चमचा जवस आणि 1 चमचा मेथी असं रात्री भिजत टाकायचं. दुसऱ्या दिवशी सकाळी ते छान उकळून घ्यायचं आणि उकळल्यानंतर मग त्याचा जो जेल निघतो तर ते फडक्याने छान गाळून घ्यायचं आणि तो जो चिकट असा जेलसारखा पदार्थ असतो तर तो आपण स्काल्पला आणि पूर्ण केसांना चोळून घ्यायचा आहे आणि तो लावून आपण 1 तास ते 2 तास ठेवायचं. कमीत कमी 1 तास, जास्तीत जास्त 2 तास तुम्ही ठेवू शकता. तर ते ठेवायचं आणि नंतर कुठलेही हर्बल शॅम्पूने आपण केस धुवायचे आहे. तर असा हा उपाय केला तरी आपले केस छान होतात, केस लवकर आपले गळत नाहीत आणि केस जास्त तुटत नाहीत, केसांचा पोत चांगला राहतो आणि केस पांढरे होण्यावरही सुद्धा हा एक उपाय चांगला प्रभावी आहे की केस आपले लवकर पांढरे होत नाहीत. तर हा झाला तिसरा उपाय. आणि चौथा उपाय आपण काय करायचं आहे, तर वरचेवर आपण केसांना कंडिशनिंग करायचं. तर कंडिशनिंग कसं करायचं, तर कुठलीही मेहंदीची चूर्ण घ्यायचं आपण, मेहंदी चूर्ण आयुर्वेदिक, त्यात आपण 1 चमचा आवळा पावडर टाकायची. त्यानंतर 1 ते 2 चमचे चहा पावडरचं पाणी उकळून त्यात घालायचं. अर्ध्या लिंबाचा रस घालायचा. 2 ते 3 चमचे दही घालायचं आणि हे मिश्रण मेहंदी मिक्स करून एक 2-3 तास किंवा भिजवायचं छान, किंवा रात्री तुम्ही भिजवून ठेवू शकता. आणि ते सकाळी आपण केसांना, पूर्ण केसांना स्काल्पला लावून एक 2-3 तास ठेवायचं आणि त्यानंतर केस धुवून टाकायचे. तर एवढे जरी आपण केस धुवून, तर मेहंदी त्यामुळं काय होतं की नैसर्गिकरित्या आपले केस कलर होतात मेहंदीमुळे. तर तुम्ही कुठलाही केमिकलयुक्त डाय वापरण्यापेक्षा हा मेहंदीचा जर डाय वापरला तर केस लवकर पांढरे होत नाहीत आणि केसांना कंडिशनिंग होतं चांगलं. आणि मेहंदी ही अत्यंत उपयुक्त आहे केसांना. तर मेहंदी लावताना जर तुम्हाला लाल कलर नको असेल तर तुम्ही थोडी आवळा पावडर त्यात ॲड करू शकता, चहा पावडरचं पाणी ॲड करू शकता, कॉफीचं पाणी ॲड करून तुम्ही ते लावू शकता. तर असं केल्याने केसांची वाढ पण चांगली होते, केसांचा पोत चांगला राहतो. तर एवढी आपण जर काळजी घेतली तर आपले केस गळणार नाहीत आणि केसांना आपल्या फाटे फुटणार नाहीत, केस दुभंगणार नाहीत आणि कोरडेही पडणार नाहीत. तसंच हे आयुर्वेदिक उपाय करून शक्यतो तुम्ही शॅम्पू वापरताना हर्बल बेसचे शॅम्पू वापरा. आवळा शिकाकाई युक्त असे शॅम्पू बाजारात अवेलेबल आहेत. तर तुम्ही तुमच्या चॉईसचा कुठलाही पण कमीत कमी केमिकल असणारे प्रॉडक्ट जर आपण केसांसाठी लावले की केस डाय करण्यासाठी, केस धुण्यासाठी, तर आपले केस नक्कीच चांगले राहतात. आता माझं वय 55 वर्ष आहे, तरी हे पहा माझे केस बऱ्यापैकी दाट आहेत आणि केस माझे फक्त एक ठिकाणीच असं इथं पांढरे झालेले आहेत, एकच पट्टा. अजून केस त्या मानाने अजिबात पांढरे झालेले नाहीत. तर मी माझा कटाक्ष असतो की जास्तीत जास्त हर्बल प्रॉडक्ट वापरायचे आणि केमिकलयुक्त पदार्थ, केमिकलयुक्त जे आहेत आपले हे सौंदर्य प्रसाधनं म्हणा किंवा शॅम्पू म्हणा, तर हे जर आपण टाळले तर नक्कीच आपले केसांचं आरोग्य आपलं चांगलं राहील. तर तुम्हालाही जर कुठले केसांचे काय प्रॉब्लेम असतील तर हे उपाय तुम्ही नक्की करून पहा आणि थंडीपासून आपल्या त्वचेचं आणि केसांचं संरक्षण नक्की करा. तर परत पुन्हा भेटूया दुसऱ्या आपल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.